नमस्कार मित्रांनो, आज आपण KALKI AD 2898 या चित्रपटाचा संपूर्ण रिव्ह्यू पाहणार आहोत. रिलीज तारीख आणि बजेट. हा चित्रपट 27 जून 2024 रोजी प्रदर्शित झाला आहे. नाग अश्विन यांच्या दिग्दर्शनाखाली बनलेला हा सायफाय ब्लॉकबस्टर 600 कोटी रुपयांच्या भव्य बजेटसह तयार करण्यात आला आहे. भारतीय सिनेमाच्या इतिहासातील सर्वात महागड्या चित्रपटांपैकी एक असलेला हा चित्रपट खूप चर्चेत आहे. स्टार कास्ट आणि त्यांचे प्रदर्शन. या चित्रपटात अनेक मोठे स्टार्स आहेत. प्रभास यांनी भैरव आणि कर्ण या दोन प्रमुख भूमिकांमध्ये आपला अभिनय दाखवला आहे. त्यांच्या अभिनयाने चित्रपटात एक नवा रोमांचक पल्ला गाठला आहे. अमिताभ बच्चन यांनी अश्वत्थामाच्या भूमिकेत त्यांच्या प्रख्यात अभिनयाने सर्वांना प्रभावित केले आहे. त्यांच्या पात्राची भूमिका त्यांनी नेहमीप्रमाणे अत्यंत प्रभावी केली आहे. कमल हासन यांनी सुप्रीम यास्किनच्या भूमिकेत अत्यंत प्रभावी प्रदर्शन दिले आहे. त्यांच्या अनुभवी अभिनयाने चित्रपटास एक नवीन उंची दिली आहे. दीपिका पदुकोण सुमाथीच्या भूमिकेत त्यांच्या अद्वितीय अभिनयाने चमकल्या आहेत. त्यांच्या भूमिका एक अत्यंत सामर्थ्यवान स्त्रीची आहे जी प्रेक्षकांना भावेल. दिशा पटानी रोक्सीच्या भूमिकेत दिसली आहे. त्यांच्या सौंदर्य आणि अभिनयाने चित्रपटात एक नवा रंग भरला आहे. कथानक. चित्रपटाचे कथानक भविष्यकाळातील जगात सेट केलेला आहे. चित्रपटाची सुरुवात काशीमध्ये होते, ज्याला जगाचे पहिले शहर म्हटले जात होते, जे आता जगातील शेवटचे राहिलेले शहर आहे. पण हे शहर किती दिवस श्वास घेईल हे निश्चित नाही. काशीतील एका कॉम्प्लेक्सला एक दरवाजा आहे, जिथे पाणी, स्वच्छ हवा, फळे, फुले अशी सर्व नैसर्गिक संसाधने आहेत. काशीच्या डायस्टोपियन जगाच्या चलनाचे नाव युनिट आहे आणि कॉम्प्लेक्समध्ये जाण्यासाठी कॉम्प्लेक्सचा कॅप्टन मानस, शाश्वत चॅटर्जी, 10 लाख युनिट्स घेतो. उद्ध्वस्त जगातील लोकांसाठी, KALKI 2898 मधील मुख्य पात्र भैरवसाठी हे कॉम्प्लेक्स एक स्वप्न आहे. त्यामुळे कोणत्याही सांसारिक संबंधांशिवाय केवळ स्वतःसाठी जगणारा भैरव 10 लाख युनिट्स गोळा करण्याच्या धडपडीत आहे. या कॉम्प्लेक्समध्ये एक गडद रहस्य आहे. त्याचा स्वतःचा देव सुप्रीम यास्किन, कमल हासन आहे. तो स्वतः एका मोठ्या उद्याची तयारी करत आहे, ज्यासाठी त्याला बायोकेमिकल कंपाऊंड आवश्यक आहे, जे 4 महिन्यांपर्यंत गर्भवती महिलांच्या शरीरात आढळते आणि एक खास महिला मुलासह गर्भवती होईल आणि हे कंपाऊंड जिच्या शरीरातील यास्किनला अत्यंत शक्तिशाली बनवेल. या डिस्टोपियन जगात बहुतेक स्त्रिया वंध्य बनू लागल्या आहेत, म्हणजेच त्यांना मुले होऊ शकत नाही आणि जे सुपीक आहेत, कॉम्प्लेक्स त्यांना प्रयोगासाठी ठेवतात. या कॉम्प्लेक्समध्ये दीपिका पदुकोण सुमती आई होण्याबद्दल खूप भावनिक आहे आणि तिची गर्भधारणा ती लपवते व संधी साधून तिथून निसटते, दुसऱ्या जगी संभाला, जिथे लोकांचा अजूनही देवावर विश्वास आहे. कॉम्प्लेक्समध्ये प्रवेश करण्यासाठी भैरवला मानसला सुमतीला द्यायचे आहे. मानस स्वतः तिला शोधण्यात व्यस्त आहे आणि यास्किनचा संपूर्ण प्रोजेक्ट के यावर आधारित आहे. पण या सगळ्याच्या मार्गात एक संरक्षक आहे, जो शेकडो वर्षांपासून केवळ या बालकाच्या रक्षणाची वाट पाहत आहे, अश्वत्थामा, अमिताभ बच्चन. कोण आपल्या उद्देशात यशस्वी होईल आणि कोण नाही? या बालकाचे रक्षण करण्यासाठी प्राचीन योद्धा अश्वत्थामा इतका दृढ का आहे? प्राचीन जगापासून या डिस्टोपियन जगापर्यंत भैरव प्राचीन शक्तींच्या खेळात फक्त एक स्वार्थी बाउंटी शिकारी आहे का? ही सर्व उत्तरे चित्रपट पाहिल्यानंतर अनलॉक होतात आणि ते ज्या प्रकारे उघडतील ते पाहून तुम्ही थक्क व्हाल. Box office updates. चित्रपटाने पहिल्या दिवशी भारतीय बॉक्स ऑफिसवर 15 ते 20 कोटी रुपयांची कमाई केली आहे. एकूण कमाई 85 ते 105 कोटी रुपये अपेक्षित आहे. जागतिक स्तरावर या चित्रपटाने 170 ते 190 कोटी रुपये कमावले आहेत. या चित्रपटाच्या यशामुळे भारतीय सिनेमा एक नवीन उंचीवर पोहोचला आहे. चित्रपट पाहण्याची कारणे. हा चित्रपट पाहण्याची काही प्रमुख कारणे. उत्कृष्ट VFX. चित्रपटाचे VFX तंत्रज्ञान अद्वितीय आहे, ज्यामुळे भविष्यातील दृश्ये अत्यंत वास्तविक वाटतात.
तगडी स्टार कास्ट, प्रभास, अमिताभ, कमल हासन, दीपिका यांचे अभिनय उत्कृष्ट आहे. रोमांचक कथानक, काल्पनिक आणि रोमांचक कथानकामुळे प्रेक्षकांना चित्रपट बांधून ठेवतो. चित्रपट पाहण्याची कारणे. तुम्ही हा चित्रपट पाहण्याची काही कारणे. चित्रपटाची लांबी. काही प्रेक्षकांसाठी चित्रपटाची लांबी जास्त वाटू शकते. गुंतागुंतीची कथा. काही प्रेक्षकांसाठी कथानक कधीकधी गुंतागुंतीचे वाटू शकते. निष्कर्ष. KALKI 2898 हा चित्रपट त्याच्या उच्च बजेट, उत्कृष्ट स्टार कास्ट आणि अद्वितीयमुळे नक्कीच एक विशेष अनुभव देतो. प्रत्येकाच्या अभिरुचीनुसार चित्रपटाचा अनुभव वेगळा असू शकतो. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा.